एक सकारात्मक विचार.
चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
अमरावती येथे शिवसेना ठाकरे गटाकडून जिल्ह्यातील कृषी अधिकारी यांच्यावर आरोप करण्यात आला आहे. सध्याच्या स्थितीत शेतकरी कर्जबाजारी, ओला दुष्काळ आणि अतिवृष्टीमध्ये बुडला असून जिल्ह्यात कृषी विभागातच या आरोपांमुळे भ्रष्टाचाराची चाहूल दिसत आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून 24 सप्टेंबर रोजी जिल्हा कृषी अधिकारी सातपुते यांना निवेदनाच्या माध्यमातून ओला दुष्काळ जाहीर करा आणि शासनाची बंद पडलेली 1 रुपया पीक विमा योजनेला परत सुरू करा अशी मागणी करण्यात आली होती. परंतु 26 सप्टेंबर रोजी जिल्हा कृषी अधिकारी सातपुते यांनी शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांवर निवेदन देण्यावेळी कार्यालयात येऊन दंगे करण्याचे आरोप केले असून फ्रेझरपुरा पोलीस ठाण्यात FIR दर्ज करण्यात आली आहे. या आरोपांना उत्तर देण्यासाठी 27 सप्टेंबर रोजी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख पराग गुदळे आणि कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषद घेऊन हे आरोप फेटाळले असून उलट
अरे निर्लज्ज माणसा, उद्धव ठाकरे पिकनिकला गेले आणि तू काल का इथं गरबा खेळायला आला होता? पूर्ण तुझा दौरा पहा, पालकमंत्र्याचा हा पूर्ण दौरा आहे. या दौऱ्यात एकाही ठिकाणी शेतकऱ्याच्या बांधावर पालकमंत्री जाणार असं लिहिलं नाही आणि काल तेच घडलं. पालकमंत्री एकाही ठिकाणी शेतकऱ्याच्या बांधावर गेले नाही. असे असंवेदनशील पालकमंत्र्याचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं निषेध करतो. आणि त्याच्यानंतर जर पालकमंत्र्यांनी तात्काळ शेतकऱ्यांना मदत केली नाही तर आम्ही पालकमंत्र्याच्या विरोधातही तीव्र आंदोलन उभारू.
शिवसेना ठाकरे गटाने कृषी अधिकारी सातपुते यांच्यावर प्रतिबंधित असूनही HTBT कापसाची मोठ्या प्रमाणात विक्री करण्याचा आरोप लावला आहे. याचा आर्थिक फायदा कोणाला होत आहे आणि शासकीय कृषी अधिकारी असून सातपुते यांच्या नावावर किती बेनाम संपत्ती आहे हेही पुराव्यांसोबत उघडकीस करणार असल्याचा दावा शिवसेना ठाकरे गटाने केला आहे.